महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्ताने बदलापूरसह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध अशा कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अर्थातच आपण आता बदलापूरमधल्या झेंडा चौकामध्ये आहोत. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. या ठिकाणी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्ताने रक्तदान शिबिर, त्याचबरोबर डोळे तपासणीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अर्थातच नेत्र तपासणी जे आहे इथे मोफत असणार आहे. त्याचबरोबर रक्तदान शिबिर जे आहे सकाळपासून सुरुवात झालेली आहे आणि चांगला प्रतिसाद सुद्धा मिळत आहे. आयोजक त्याचबरोबर सगळे आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशीही आपण बोलूया. नमस्कार सर, काय माहिती द्याल, काय बोलाल?
नमस्कार. ओके, माझं नाव दिलीप कांबळे, बौद्धंजन पंचायत समिती शाखा क्रमांक 707 इंद्रेपाडा या शाखेचा माजी चिटणीस आहे. आम्ही दरवर्षी या संयुक्त जयंती महोत्सवानिमित्त विविध प्रोग्राम आम्ही आयोजित करतो आणि त्या विविध उपक्रमांना लोकांचा, परिसरातील लोकांचा चांगला प्रतिसाद आम्हाला मिळतो आणि अशाच पद्धतीने आम्ही नवीन नवीन संकल्प आम्ही या ठिकाणी राबवत आहोत. त्याचबरोबर आज रक्तदान शिबिर आहे, नेत्र तपासणी आहे, हे सर्व मोफत आहे. आणि उद्या 14 एप्रिल 2025 रोजी या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या जयंतीनिमित्ताने आम्हाला या शाखेला संविधान गार्डन लोकार्पण सोहळा हा प्रामुख्याने उद्या होणार आहे आणि कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या वतीने हे बांधण्यात आलेलं संविधान गार्डन जे श्रावस्ती बुद्धविहार आमच्या या ठिकाणी आहे, त्याच्या बाजूला संविधान गार्डन जे तयार केलं आहे आणि त्याचा लोकार्पण सोहळा उद्या होणार आहे. आणि त्या सोहळ्याला या विभागाचे आमदार किसन कथोरे साहेब, माजी नगराध्यक्ष नगरसेवक राजन घोरपडे साहेब, रुचिता घोरपडे असे मान्यवर मंडळी उपस्थित राहणार आहेत आणि आमच्या शाखेचे सर्व आजी माजी सर्व कार्यकारिणी. मी एवढंच सांगेन की आज 2000 सालापासून ही शाखा आमची कार्यरत आहे आणि असे विविध प्रोग्राम आम्ही हे राबवत असतो आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळत असतो. जय भीम, नमो बुद्धाय.
तर कसा राहिला सकाळपासून प्रतिसाद, कोणते कोणते कार्यक्रम आज आपण राबवले?
जय भीम. मी अनिल जाधव, या बहुजन पंचायत समिती शाखा क्रमांक 707चे अध्यक्ष. आज या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्ताने आमच्या शाखेच्या वतीने आज सकाळी 10 वाजल्यापासून एक रक्तदान आणि नेत्र तपासणी हे चालू आहे. आतापर्यंत मला वाटतं एक 25 जणांनी रक्तदान केलेलं आहे. चांगल्या प्रकारे होत आहे. याप्रमाणे गेल्या वर्षीसुद्धा आम्ही रक्तदान आयोजित केलं होतं, त्याच्यापेक्षा या वर्षी एक चांगला प्रतिसाद आहे. आता सांगितल्याप्रमाणे आमच्या इथे श्रावस्ती बुद्धविहाराच्या बाजूला एक संविधान गार्डन बनत आहे आणि त्या गार्डनचं उद्या उद्या तारीख 14 संध्याकाळी 5 वाजता एक संविधान गार्डनचा लोकार्पण सोहळा होत आहे. मी सर्वांना आवाहन करेन की या कार्यक्रमाला किंवा आता रक्तदान आणि नेत्र तपासणी आहे, सर्वांनी याचा सहभाग व्हायचा आहे.
नक्कीच.
जय भीम.
महिलांची उपस्थिती कशी आहे, काय बोलाल?
जय भीम. मी सुजाता महिला मंडळ यांची अध्यक्ष शर्मिला शरद बेटकर. आज आपण 134वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आयोजित केलेली आहे.
क्लोज घ्या आवाज जोरात.
त्या निमित्तानं आज आम्ही रक्तदान शिबिर आणि डोळे तपासणी हे मोफत ठेवलेलं आहे. प्रत्येकाचा या हेंद्रेपाड्यामध्ये संपूर्ण बदलापूर परिसरात चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि खरोखर आमची 707 शाखा क्रमांक आणि सुजाता महिला मंडळ प्रत्येक उपक्रम आम्ही या जयंतीनिमित्त राबवत असतो आणि प्रतिसादही पाड्याचा चांगला मिळतो. आज आमचे जे माजी अध्यक्ष नगराध्यक्ष घोरपडे सर यांच्या प्रयत्नाने ही आर्ट गॅलरी आम्हाला ओपन करून दिलेली आहे आणि त्यांनी जी ही जागा उपलब्ध करून दिलेली आहे त्यांचे खरोखर मी मनापासून धन्यवाद त्यांना देते. आणि उद्या संविधान गार्डन सुद्धा त्यांच्याच प्रयत्नानं जे उभारून दिलेलं आहे त्यांचं सुद्धा उद्या लोकार्पण दिन आहे. तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही प्रत्येक वर्षी हा जयंती उत्सव साजरा करतो आणि त्यांचा सुद्धा आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतो. जय भीम, जय बुद्ध, जय भीम.
जय भीम. माझं नाव किरण तांबे. यावर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आम्ही या ठिकाणी साजरी करत आहोत. ह्या जो सोहळा आहे तो बहुजन पंचायत समिती शाखा क्रमांक 707 संलग्न सुजाता महिला मंडळ हेंद्रेपाडा श्रावस्ती बुद्धविहार कमिटी यातर्फे हा सोहळा इथे पार पडत असतो. सर्वांनी सांगितल्याप्रमाणे रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी या ठिकाणी आयोजित केलं आहे.
बरोबर.
त्याचा आता सर्व लाभ घेत आहे, चांगला प्रतिसाद मिळत आहे. तसंच मी बाकी आज संध्याकाळी जो आमचा आजचा प्रोग्राम आहे ते भंते धम्मपाल अंबरनाथ यांचं धम्मप्रवचन संध्याकाळी 6:30 वाजता या ठिकाणी संपन्न होणार आहे. तर मी विभागातील सर्व नागरिकांना विनंती करतो की संध्याकाळी 6 वाजता या ठिकाणी उपस्थित राहावे.
कुठे झेंडा चौकामध्येच होणार आहे?
हो, स्थळ आपलं हेच आहे, भारत कॉलेजजवळ झेंडा चौक, डॉक्टर आपलं काशीनाथ भोईर चौक या ठिकाणी हे संपन्न होणार आहे आजच्या ठिकाणी. आणि उद्या सुद्धा दुपारच्या सत्रामध्ये बौद्ध पूजापाठ आणि संध्याकाळी या ठिकाणी जसं आमच्या अध्यक्षांनी सांगितलं की आणि कांबळे साहेबांनी सांगितलं की संविधान गार्डन लोकार्पण सोहळा संकल्पना आपले राजेंद्र घोरपडे साहेब आहेत माजी नगराध्यक्ष, त्यांची संकल्पना होती, सहकार्य आमचं आहे.
छान.
विशेष आमची एक मागणी होती त्यांच्याकडे की संविधान गार्डन या ठिकाणी व्हावं शाखेतर्फे, म्हणून त्यांचं आमची मागणी त्यांनी मान्य केली आणि संविधान गार्डन दिलं.
बरोबर.
आणि याच्यात मुख्य त्यांचा आभार मानतो आम्ही आमचे लाडके आमदार किसन कथोरे साहेब आप्पा यांचा आम्ही आभार मानतो शाखेतर्फे, त्यांनी आम्हाला ते संविधान गार्डन या ठिकाणी मिळवून दिलं. तसेच संध्याकाळी तो कार्यक्रम झाल्यानंतर ते आमच्या शाखेतर्फे इथे लहान मुलांचे 10वी, 12वी, पदवीधर, सेवानिवृत्त किंवा खेळामध्ये विशेष प्रावीण्य ज्यांनी मिळवले त्यांचा इथे सत्कार केला जातो. तसेच त्याच्यानंतर या ठिकाणी एक बाबासाहेबांची जयंती आहे, प्रबोधन झालंच पाहिजे म्हणून बुद्ध आणि भीम गीतांची प्रबोधनात्मक कवाली या ठिकाणी आज संध्याकाळी, उद्या संध्याकाळी 14 एप्रिल उद्या संध्याकाळी या ठिकाणी होणार आहे.
आजच आहे उद्या संध्याकाळी,
सगळ्यांना विनंती करत आहे, बदलापूरमध्ये सर्व भीमवासियांना, बुद्ध अनुयायांना आणि सर्व बहुजनांना आवाहन करतो की या ठिकाणी ते कवालीचा आनंद घेण्यासाठी, प्रबोधन घेण्यासाठी इथे उपस्थित राहावे.
चालेल.
एवढं बोलून थांबतो. धन्यवाद. जय भीम.
किती वाजेपर्यंत आहे आज नेत्र तपासणी आणि रक्तदान शिबिर?
नेत्र तपास सकाळी 10 ते 2 होता, पण प्रतिसाद जर आम्हाला भेटला अजून तर आम्ही पुढे कंटिन्यू दिवसभर चालू ठेवू शकतो.
बरोबर बरोबर. चालेल. तर सकाळी 10 वाजेपासून इथे नेत्र तपासणी आणि रक्तदान शिबिर चालू झालेलं आहे. जर आपण इथे बघितलं त्या साईडला जे आहे K89, K89 ना, बरोबर ना? हा, K89.
हे नाही.
तर बोलूया आपण त्यांच्याशी नेमकं. नमस्कार, काय माहिती द्याल नेत्र तपासणीबद्दल?
नेत्र तपासणी K19 ऑप्टिशियनबद्दल मी आहे, ऑप्टोमेट्रिस्ट आहेत.
K9
लोक
कसा प्रतिसाद आहे, कसे किती लोक येत आहेत? भरपूर लोक येत आहेत.
येतात ना, लोकांना डोळ्यांचा आजार भरपूर आहेत, लोकांना माहीत नाही. लोकांना देवाने डोळे फुकट दिलेत तर लोक गैरसमज करून घेतात. तर त्या हिशोबाने मला माझं सांगणं येत आहे की डोळ्यांची काळजी घ्या आणि प्रत्येक दरवर्षी 6 महिन्यांनी तुम्ही डोळे तपासा. जसं अख्ख्या बॉडीत प्रत्येक खूप आजार आहे तसा डोळ्यांचा पण भरपूर आजार आहे. असं नाही कळलं पाहिजे की बाबा डोळ्यांचा आजार नाही, मला सर्व दिसतोय, ते गैरसमज काढून घ्या आणि प्रत्येक वर्षी डोळे तपासा.
धन्यवाद.
हेच म्हणणं.
त्या साईडला जाऊया आणि आपण थांबूया. जर आपण इथे बघितलं तर काही नागरिक आपल्याला दिसत आहे जे रक्तदान सर्वश्रेष्ठ दान जे आहे ते इथे करताना आपल्याला दिसत आहेत. खरं तर सकाळी 10 वाजेपासून जे आहे या रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. इथे आपले महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्ताने खरं तर हे जे शिबिर आहे बदलापूरमध्ये ऑर्गनाईज करण्यात आलेलं आहे. रायगड ब्लड बँक ना, तर रायगड ब्लड बँक यांच्यातर्फे जे आहे इथे ब्लड बँक यांची आहे. जर आपण बघितलं तर कारण छान असा प्रतिसाद मिळालेला आहे. मॅडम, काय बोलाल, कसा प्रतिसाद मिळाला बदलापूरकरांचा?
छान भेटला. खूप सगळ्यांनी खूप सपोर्ट केलंय सगळं आणि खूप छान सगळे सगळे कोऑर्डिनेट खूप छान करतायत.
आपण कुठले आहात? बदलापूरचे आहात?
नाही, मी जिथे रायगड हॉस्पिटल आहे मी तिथे त्या गावातलीच आहे, डिक्सळ.
कुठून आलात? धन्यवाद. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. तुमच्या विभागात सुद्धा काही कार्यक्रम असतील तर नक्कीच सांगत चला. सध्या आपण झेंडा चौकामध्ये आहोत, हेंद्रेपाडा बदलापूर वेस्टला, आणि याच ठिकाणी जर आपण उद्या बघितलं तर आपले महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्ताने विविध अशा कार्यक्रमांचं, त्याचबरोबर भीमगीतांचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. याचा तुम्ही नक्कीच इथे येऊन लाभ घ्याल अशी विनंती करतो. तुम्ही सुद्धा नक्कीच या, आनंद घ्या. काही प्रतिक्रिया असतील तर ते सुद्धा नक्कीच देत चला. धन्यवाद. भेटूया पुढच्या बातमीमध्ये.